शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे की बाबा नेमकं शेतकऱ्यासाठी जे अतिवृष्टीचं जे अनुदान आलेलं आहे, आता अनुदान आलेलं आहे फक्त कागदपत्रीवर आलेलं आहे का शेतकऱ्याच्या अकाउंटला कधी जमा होणार आहे आणि याचं काय नियोजन आहे आणि कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे आणि कशा पद्धतीने थेट बँकमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत, याचं कारण काय आहे, नेमकं काय करायचे तुम्हाला, नेमकं बँकमध्ये जायचं आहे किंवा कशा पद्धतीने करायचं आहे किंवा आधार लिंक करायचं आहे का तुमचं KYC करायचं आहे, याचं सर्व डिटेल आणि तुम्हाला एकरी म्हणजे हेक्टरी तुम्हाला किती रक्कम येणार आहे आणि किती हेक्टरीपर्यंत तुम्हाला त्याची मान्यता दिलेली आहे आणि कशा पद्धतीने आणि त्याचे थेट तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहेत आणि तुम्हाला कोणते कामं करायचे आहे आणि याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या तालुक्याला आणि कोणत्या माध्यमातून येणार आहेत आणि कशा पद्धतीने येणार आहेत आणि हेक्टरी किती येणार आहेत आणि याचं हेक्टरीच्या म्हणजे मर्यादा हेक्टरीपर्यंत किती अमाऊंट देणार आहेत, म्हणजे 3 हेक्टरपर्यंत देणार आहे, त्याची रक्कम 1 हेक्टरची रक्कम किती येणार आहे, बागायतीला, जिरायती, त्याच्यानंतर बहुवार्षिक, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मी Shivaji Sarang, Shivaji classes agriculture या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपल्याला अतिवृष्टीच्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टी झाल्याच्या नंतर विधानसभेच्या माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या अतिवृष्टीच्या भागामध्ये जे काही पंचनामा वगैरे करून त्यांनी निधी त्यांनी मंजूर केलेला होता, पण अद्यापही तो कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झाला नाही. आता याला नेमके शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं आहे, यांना तुम्हाला शेतकऱ्यांना एवढंच काम करायचं आहे की बाबा तुमच्या अकाउंटला पैसे तुमच्या जे तलाठी कार्यालय आहे त्यांच्यापाशी यादी आलेली आहे तुम्ही किंवा जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधीच बरेच शेतकऱ्यांनी KYC वगैरे केलेली आहे आणि जे KYC केलेली जे शेतकरी आहेत त्यांच्या थेट त्यांच्या बँकेच्या अकाउंट नंबर जे दिलेला आहे KYC वगैरे केलेली आहे, तुमचं बँक ज्या खात्याला आधार लिंक आहे तिकडे तुमचे पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्हाला एवढं आणि ज्या शेतकऱ्याचे KYC वगैरे राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर KYC वगैरे करून जायचे. जे तुमचं तलाठी कार्यालय आहे तिथे तुम्हाला विचारपूस करायची आहे आणि तुमची KYC वगैरे करून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्याच्या माध्यमातून अतिवृष्टीचं जे अनुदान तुमच्या आलेलं आहे आणि हेक्टरी तुमच्या रकमेचं कशा पद्धतीने तुम्हाला जमा होईल आणि तुमची जमीन किती आहे याचा त्याच्या हिशोबानं पूर्ण तुमची रक्कम येणार आहे. आणि आता बागायतीला किती आहे आणि बहुवार्षिक किती आहे आणि जिरायतीला किती आहे, आपण याची सर्व जिल्ह्यावाईज तुम्हाला टोटल माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वाट बघत आहे की बाबा आमचं शेतकऱ्याचं अनुदान जे मंजूर झालेलं आहे शासनानं फक्त कागदावरच लिहिलेलं आहे का, आमच्यापर्यंत का पोहोचत नाही? तुम्हाला नेमकं काय करायचंय? तुम्हाला फक्त सर्वात प्रथम तुम्हाला तलाठी कार्यालयावर जाऊन तुम्हाला सर्वात प्रथम तुमचं नाव वगैरे चेक करायचंय. नाव वगैरे असल्याच्या नंतर तुमची सर्वात प्रथम KYC करायची, DBT करायची आहे आणि त्या मार्फत तुम्हाला थेट तुमच्या बँकेच्या जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटला तुमची रक्कम, तुमची अतिवृष्टीची रक्कम पडणार आहे. अन्यथा तुम्ही जर KYC जर केलेले नसेल तर तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत असं तुम्हाला सिद्ध केलेलं आहे किंवा तुम्हाला हे करावं लागेल, तुम्हाला KYC करणं जरुरी आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जे जिरायती जमीन आहे तुम्हाला एक हेक्टरीला तुम्हाला 13,600 रुपये तुम्हाला याची रक्कम मिळणार आहे. आणि आता याची सविस्तर तुम्हाला विश्लेषणासहित तुम्हाला सांगू शकतो. आता सर्वात प्रथम आपल्याला कोणकोणते याच्यासाठी जिल्हे पात्र आहेत. आता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात आणि कोणकोणते जिल्हे याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा आहे, त्याच्यानंतर लातूर आहे. अशा पद्धतीने हे एवढे जिल्हे तुमच्या अतिवृष्टीच्या विभागामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच आपल्यासाठी अपडेट आली आहे. एवढ्या जिल्ह्याचं तुम्हाला मी सविस्तर देणार आहे. आता याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 2738 कोटी 62 लाख इतकं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे आणि एवढ्या विभागामध्ये एवढं आलं. आता याचं डिवायडेड कसं केलेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्याला कसं आलेलं आहे याचं बघू द्या. आता याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला बांधील जे शेतकरी आहेत, किती शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण शेतकऱ्याचं छत्रपती संभाजीनगरमध्ये 25,17,386 शेतकरी याच्या म्हणजे पूर्ण शेतकरी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बघायचं आहे की परभणी जिल्ह्यामध्ये बाधित शेतकरी आहे 1101 शेतकऱ्यांनी त्यांच्यामध्ये अतिवृष्टीचं नुकसान झालेलं होतं, त्याच्यासाठी 11 लाख रुपये निधी परभणी जिल्ह्यासाठी आलेला आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये 1,80,786 शेतकरी याच्यासाठी पात्र आहे, त्याच्यासाठी 221 कोटी 81 लाख रुपये याची रक्कम आलेली आहे कोणत्या धाराशिव जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये 5,62,218 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यासाठी 520 कोटी 94 लाख रुपये इतका निधी आलेला आहे कोणत्या बीड जिल्ह्याला आलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये 7,83,915 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यासाठी 812 कोटी 38 लाख रुपये एवढा निधी नांदेड जिल्ह्यासाठी आलेला आहे. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,96,779 शेतकरी यासाठी पात्र आहे, त्याच्यासाठी 419 कोटी 48 लाख रुपये एवढा निधी हिंगोली जिल्ह्याला आलेला आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये बांधील जे शेतकरी आहेत त्याच्यासाठी 2,82,538 शेतकरी पात्र आहे, त्याच्यासाठी 412 कोटी 30 लाख रुपये एवढा रक्कम आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2,57,747 एवढे शेतकरी बाधित शेतकरी यांनी याच्या माध्यमातून अतिवृष्टीचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर 234 कोटी 20 लाख रुपये छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहेत. याचे सर्व पूर्ण अमाऊंट जे आता पूर्ण शेतकरी याच्यात छत्रपती संभाजीनगर जे एवढा विभाग आहे याच्यामध्ये हेक्टरी किती जमीन आहे याचं तुम्हाला माहिती पूर्ण बघायची आहे. 19,36,109 हेक्टरी एवढी जमीन छत्रपती संभाजीनगरमध्ये हे केली आहे. त्याच्यासाठी निधी आलेला आहे 2738 कोटी 62 लाख रुपये एवढा छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढ्याला आला आहे. आणि याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याची तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता जिरायती जी जमीन आहे म्हणजे जे कोरडवाहू जी जमीन आहे याच्यासाठी जी रक्कम येणारी जी रक्कम आहे तुमच्यासाठी 3 हेक्टरची जमीन टोटल मिळून तुम्हाला 40,800 रुपये आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला 1 हेक्टरीचं तुम्हाला 13,600 रुपये एवढी रक्कम आहे. त्याच्यानंतर बागायती जे पीक आहे, जे नुकसान भरपाईचे जे बागायतीचे जे होतं तुम्हाला ते अतिवृष्टी झाली होती, अनुदान आलेलं आहे. त्याच्यासाठी 1 हेक्टरसाठी 27,000 रुपये तुम्हाला बागायती पिकासाठी आलेले आहे. तुम्हाला 3 हेक्टर पर्यंत तुम्हाला रक्कम मिळणार आहे. त्याच्यानंतर बहुवार्षिक पीक मध्ये 36,000 रुपये प्रति म्हणजे प्रति हेक्टर पर्यंत तुम्हाला 36,000 रुपये मिळणार आहे. तुम्हाला 3 हेक्टरचे पैसे तुम्हाला तुमचं तुम्हाला प्लस मध्ये करून तुम्हाला 36,000 मिळले. ती केल्याच्या नंतर तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला एवढी एवढी तुमची रक्कम मिळणार आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला हे 1 हेक्टरीलाच पूर्ण अनुदान मिळणार आहे का, तुमचा जर एकरवर असेल किंवा 2 एकर जमीन असेल किंवा 40 गुंठे असेल किंवा 30 गुंठे जर असेल, याचं तुम्हाला डिवायडेड करून तुम्हाला त्याची रक्कम मिळणार आहे. आणि अतिवृष्टीची जी रक्कम तुम्हाला जर हे करायचे, तुम्हाला जर लवकरात लवकर जर मिळायचे असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला जाऊन KYC वगैरे करायची आहे. आणि KYC करत असताना तुम्हाला जे तलाठी कार्यालय तुमचं आहे त्या तलाठी कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला तुमचं नाव वगैरे चेक करायचं आहे, तुमची जमीन किती हेक्टरी आहे किती नाही तुम्हाला चेक करून तुमची KYC वगैरे करायची आहे. तुमचा अंगठा लावून त्याच्यानंतर KYC झाल्याच्या नंतर तुम्हाला काही दिवसातच तुम्हाला तुमच्या अकाउंटला, तुमच्या थेट तुमच्या बँकेच्या अकाउंटला डीबीटी वगैरे तुमचं व्यवस्थित जर असेल, KYC झालेली असेल तर तुमच्या थेट तुमच्या बँकेच्या तुम्हाला बँकेमध्ये तुम्हाला जमा होणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे द्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला जाऊन तुम्हाला KYC वगैरे करायची आहे. आणि KYC केल्याच्या नंतर तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे जमा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याचे पैसे आलेले नाहीत, जे बाकीचे जिल्हे आहेत त्यांची पण तुम्हाला KYC वगैरे करून घ्यायची. तुम्हाला जे अपडेट आले तर तुम्हाला मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगेन. आणि तुम्हाला KYC केले जर KYC जर नाही केली तर तुम्हाला शेतकऱ्याला एकही रुपया मिळणार नाही. तुम्हाला KYC करणं अनिवार्य आहे. आणि KYC तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुम्ही KYC करा. तुम्हाला जर तलाठी कार्यालयामध्ये तुम्ही जाऊन विचारपूस करा, अतिवृष्टीचं जे अनुदान आलेलं आहे त्या तुमच्या यादी वगैरे आलेली आहे का, KYC सुरू झालेली आहे का. आता विधानसभेचं निवडणूक झाली, त्याच्यानंतर आचारसंहिता झाली, मुख्यमंत्री झालं, त्याच्यानंतर जे मंत्रिमंडळ आहे मंत्रिमंडळाचा खाते वाटपाचा कार्य पूर्ण सही झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर तुमचे अनुदान, तुमच्या अतिवृष्टीचं अनुदान तुम्हाला पूर्ण तुम्हाला मिळणार आहे. थेट तुमच्या बँकेच्या अकाउंटला जमा होणार आहे. लवकरात लवकर तुम्ही KYC वगैरे करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जास्त तुमचे जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याच्या ग्रुपवर वगैरे तुमच्या ज्या असतील ग्रुप वगैरे असतील किंवा जास्तीत जास्त तुमच्या शेतकऱ्यापर्यंत, तुमच्या नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा. म्हणजे असेच शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि त्या जास्तीत जास्त शेतकऱ्याला याचा फायदा व्हावा यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे. जय हिंद.